Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास पौर्णिमेसंबंधी असणार आहे, कारण येत्या बारा तारखेला पौर्णिमा आहे. आता ही वैशाख पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते आणि बुद्ध पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. आता प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं विशेष असं महत्त्व आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला तसंच देवदेवतांना अतिशय प्रिय अशी तिथी आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशीच आपण दत्त जयंती साजरी करतो, हनुमान जयंती साजरी करतो. म्हणजे दत्त महाराजांचा, हनुमानाचा जन्म देखील पौर्णिमेच्या दिवशी झालेला आहे. अन्नपूर्णा मातेचा जन्म देखील पौर्णिमेच्या दिवशीच झालेला आहे. त्यामुळे पौर्णिमा ही तिथी किती महत्त्वाची असेल हे आपण यावरून ठरवू शकतो. तर बघा, ह्याच पौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर निश्चितच माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड स्वरूपात कृपा राहण्यासाठी मदत मिळत असते. या व्यतिरिक्त जर आपल्या घरामध्ये काही निगेटिव्हिटी असेल तर ती निघून जाण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्याने देखील आपल्याला सकारात्मक असा अनुभव मिळत असतो. तर पौर्णिमेच्या दिवशी कुठले उपाय करायचे असतात याविषयी आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊन येणारच आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीचा विषय बनवलेला आहे. माता लक्ष्मीला आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या आहे ज्या केल्याने निश्चितच माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करेल आणि सूक्ष्म रूपाने आपल्यावर तिचा कायमस्वरूपी आशीर्वादही राहील. तर आपल्याला नेमकं काय अर्पण करायचं आहे, कधी आणि कसं अर्पण करायचं, कोणी करायचं हे सविस्तररित्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्यानंतर जर तुम्हाला काही शंका वाटली तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. तर चला जाणून घेऊया. तर बघा, माता लक्ष्मीला आपल्याला काय अर्पण करायचं आहे हे जाणून घेण्यापूर्वी पौर्णिमा प्रारंभ कधी आहे आणि समाप्ती कधी आहे ते बघूया. तर बघा, पौर्णिमा प्रारंभ अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी वार येत आहे रविवार. या दिवशी रात्री आठ वाजून दोन मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. त्यानंतर पौर्णिमा समाप्ती जी आहे ती सोमवारी म्हणजेच बारा तारखेला बारा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्याला बारा तारखेलाच पौर्णिमा तिथी साजरी करायची आहे किंवा ती मानायची आहे. याच दिवशी आपल्याला सेवा, उपाय जे काही करायचं आहे ते आपण ह्या दिवशी करू शकतो. तर बारा तारखेलाच तुम्हाला हे जे काही उपाय किंवा ज्या काही गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे ते तुम्हाला बारा तारखेलाच करायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, पौर्णिमेच्या दिवशी उपवास देखील केला जातो. आता जे सत्यनारायण करतात त्यांचा तर उपवास असतोच, पण कोणाला जर संकल्पयुक्त पौर्णिमा करण्याची इच्छा असेल, अकरा पौर्णिमा किंवा एकवीस पौर्णिमा असं जर संकल्पयुक्त जरी तुम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना केली की मी ह्या या कामासाठी अकरा पौर्णिमा उपवास करेल किंवा एकवीस करेल, तर तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत मिळत असते. तर तसंही तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त जे सत्यनारायण करतात त्यांचा तर पौर्णिमेच्या दिवशी उपवास हा असतोच. आता माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला फक्त माता लक्ष्मीचीच नव्हे तर विष्णू भगवानांची देखील आराधना करणं गरजेचं असतं. जेव्हा आपण दोघांची एकत्रित सेवा करतो तेव्हा आपल्याला त्याचा द्विगुणित असं फळ प्राप्त होत असतं. म्हणून सत्यनारायणाची सेवा ही सगळ्यात प्रभावी अशी सेवा मानण्यात येत आहे. म्हणून तुम्ही अजूनही सत्यनारायण करत नसाल तर ह्या पौर्णिमेपासून तुम्ही सुरुवात करू शकतात. ती सत्यनारायणाची पूजा मांडण्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळेस गुरुजींना बोलवायची गरज नाही. तुमच्याकडे जर सत्यनारायणाची जी पोथी आहे ती तुम्ही घरी आणली, त्या पद्धतीने घरीच सत्यनारायण केला तरीही चालतं. महिलांनी जरी ती पूजा मांडली तरीही चालतं. त्यामध्ये पुरुषच हवे किंवा मग आपण करू शकतो का हे प्रश्न जर तुम्हाला पडत असतील तर ते तुमच्या मनातून काढून टाका. महिलांनी जरी ही सेवा केली तरीही चालतं. आता माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा तिची कृपा आपल्यावर राहण्यासाठी, आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीला काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. त्या गोष्टी आपल्याला सहज उपलब्ध होतील, फार महागड्या नाही अशाच वस्तू आहे. तर त्या कुठल्या आहे? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे माता लक्ष्मीला आपल्याला काही पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बत्ताशे. बत्ताशे तुम्हाला ठाऊकच असतील किंवा मग आपण जे लक्ष्मीपूजन करतो त्या लक्ष्मीपूजनाला देखील आपण लाह्या बत्ताशांचा नैवेद्य दाखवत असतो. या व्यतिरिक्त दिवाळीला आपण विविध प्रकारचे पदार्थ बनवत असलो किंवा मिठाई आणत असू तरीही आपल्याला लाह्या बत्ताशांचा नैवेद्य हा ठेवावाच लागतो. त्यामुळे आपल्याला त्याचं महत्त्व काय आहे हे दिवाळीच्या निमित्ताने ठाऊक झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला बत्ताशेचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. अगदी दहा ते पंधरा रुपयाला तुम्हाला बत्ताशांची पुडी सहज उपलब्ध होईल. ती जर आपण घरी आणली आणि माता लक्ष्मीला याचा नैवेद्य दाखवला तर याने देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. या व्यतिरिक्त तुम्ही एखाद्या माता लक्ष्मीच्या किंवा देवीच्या मंदिरात बत्ताशे दान केले किंवा त्या ठिकाणी नेऊन ठेवले, तिथल्या भाविकांना तो प्रसाद वाटला तरीही त्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतरची दुसरी गोष्ट किंवा दुसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे खीर. माता लक्ष्मीला खीर, पायस हा पदार्थ देखील अतिशय प्रिय आहे. पायस म्हणजेच खिरीचा प्रकार आहे. तर तुम्ही कसलीही खीर बनवू शकतात, रव्याची, तांदळाची, पण हा जो खिरीचा नैवेद्य आहे तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपण नवरात्रामध्ये देखील कन्यापूजन करतो तेव्हा त्या कन्यांना खिरीचा नैवेद्य म्हणून आपण देत असतो. तर निश्चितच खिरीचा नैवेद्य देखील तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. त्यानंतर मिठाई, दुधापासून बनवलेला एखादा पदार्थ, मग बर्फी असेल, पेढा असेल, तो देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तशा पद्धतीची मिठाई जर तुम्ही घरी जरी माता लक्ष्मीला अर्पण केली किंवा एखाद्या मंदिरात जाऊन अर्पण केली तर निश्चितपणे माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर सगळ्यात प्रामुख्याने आपल्या पूजेमध्ये समाविष्ट असलेला श्रीफळ. श्रीफळ म्हटलं तर आपल्या धार्मिक विधींमध्ये किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रीफळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण माता लक्ष्मीची सेवा करतो किंवा गुरुवारचे मार्गशीर्षचे गुरुवार जेव्हा आपण करतो तेव्हा साक्षात ते जे श्रीफळ आहे त्याला आपण लक्ष्मीचं रूप देत असतो. त्यामुळे हे नारळ खूप महत्त्वाचं आहे. आपण मंगल कलशाची घरामध्ये स्थापना करतो तेव्हा देखील नारळ आपण त्या ठिकाणी ठेवत असतो. त्यामुळे नारळ हे अतिशय पवित्र असं मानलं जातं. अशा प्रकारचं एक नारळ माता लक्ष्मीला जर आपण इच्छापूर्तीसाठी अर्पण केलं तर निश्चितच आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत मिळत असते.
हे श्रीफळ अर्पण करता करत असताना ते सोलायचं नाही आणि मंदिरात जाऊन ते फोडायचं देखील नाही. ते नारळ जसं आहे तसं आपल्याला घेऊन जायचं आहे. शक्यतो मंदिरात जाऊन ते अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी बसून विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्राची एक एक माळ जप करा. त्यानंतर शक्य असेल तर पुरुष सुक्तम, श्री सुक्तमचं त्या ठिकाणी पठण करा. त्या नारळावर तुमची इच्छा सांगा आणि हे जे अर्प नारळ आहे ते माता लक्ष्मीला अर्पण करा. निश्चितच तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. त्यानंतर माता लक्ष्मीला कमळाचं फूल देखील अतिशय प्रिय आहे. नेहमी आपल्या घरामध्ये आपण जेव्हा फोटो बघतो किंवा तुम्ही इतरत्र कुठेही जर माता लक्ष्मीचा फोटो बघितला तर माता लक्ष्मी ही नेहमी कमळावर विराजमान असते आणि अशा प्रकारचं जर कमळ आपण माता लक्ष्मीला अर्पण केलं, कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी जरी आपण अर्पण केलं तर निश्चितच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. कारण आपल्या जेव्हा आवडीनिवडीच्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतात तेव्हा आपल्याला देखील आनंद होतो. तसंच देवदेवतांचा आहे. जेव्हा आपण त्यांच्या आवडीनिवडी जपण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते देखील आपल्याला जपण्याचा प्रयत्न करतात. तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन एखादं कमळाचं फूल किंवा पाच किंवा अकरा, एकवीस अशा पद्धतीने तुम्ही कमळाचे फुलं अर्पण करू शकतात. कमीत कमी एक जरी अर्पण केलं तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त माता लक्ष्मीचा फोटो आपल्या घरामध्ये असतोच, त्या ठिकाणी देखील आपण कमळाचं फूल अर्पण करू शकतो. त्यासोबतच दररोज आपल्याला माता लक्ष्मीला कमळाचं फूल अर्पण करणं शक्य झालं नसलं तरीही आपल्या देवघरामध्ये कमळगट्ट्याची माळ आपण नक्कीच ठेवू शकतो. कमळाच्या बी बियांपासून ती माळ बनलेली असते आणि अशा प्रकारची कमलगट्ट्याची माळ जर आपण देवघरामध्ये ठेवली किंवा श्रीयंत्रावर ठेवली किंवा त्याच माळेने जर आपण माता लक्ष्मीचा एखादा मंत्र जपला तर निश्चितच याने सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळतो. आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, वैशाख पौर्णिमा जी बुद्ध पौर्णिमा म्हणून ओळखली जाते, या पौर्णिमेला हे छोटे छोटे उपाय किंवा या छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब करून बघा. यापैकी एखादी गोष्ट जरी तुम्हाला अर्पण करता आली तर ती शक्यतो मंदिरात जाऊन अर्पण करा. अगदीच नाही शक्य झालं तर तुम्ही घरी जरी हे केलं तरीही चालणार आहे. पण अशा पद्धतीने पौर्णिमेच्या दिवशी ह्या छोट्या छोट्या गोष्टी करून पहा आणि त्याचा काय सकारात्मक अनुभव मिळतो ते देखील बघा. फक्त हे सगळं करत असताना विश्वासाने करा. जेव्हा आपण माता लक्ष्मीची खऱ्या अर्थाने श्रद्धा ठेवून एखादी गोष्ट करतो माता लक्ष्मीसाठी तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळते. अखंड स्वरूपात लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये विराजमान होते. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.